राष्ट्रवादीचे आमदार amolmitkari यांनी bhajap आमदार Suresh Dhas यांच्यावर जहरी टीका केली आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळाल्याच्या असूयेतूनच Suresh Dhas त्यांना लक्ष्य करत असल्याचा गंभीर आरोप आमदार मिटकरींनी केला. त्यानंतर Suresh Dhas यांचाही पारा चढला आणि त्यांनी थेट मिटकरींना धमकीवजा इशाराच दिलाय. मुंडे प्रकरणावरून धस आणि मिटकरींमध्ये कशी शाब्दिक चकमक रंगली आहे बघूयात. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंवर Suresh Dhas यांनी आरोपांचे बॉम्ब गोळे टाकण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत धनंजय मुंडेंच्या बचावासाठी पक्षातून कुणीही समोर आलं नव्हतं, पण आता धनंजय मुंडेंच्या बचावासाठी राष्ट्रवादीचे आमदार आणि प्रवक्ते amolmitkari पुढे सरसावले. मुंडे घराण्यातल्या दुखीतून Suresh Dhas आरोप करत असल्याचा आरोप अमोल मिटकरींनी केलाय. सुरेश धसांनी कुणाची सुपारी घेतली आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्राचे आमदार श्री धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करण्याचं काम पद्धतशीरपणे बीड जिल्ह्यातील काही राजकीय लोक करत असल्याचं दिसून येते. अमोल दुबे प्रकरणात जे तोंडघशी पडलेत ते Suresh Dhas आज mahayutiचे आमदार आहेत, मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं. पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब एकत्र आल्याचा पोटशूळ त्याच्या पोटात उठताना दिसतोय. मात्र जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी Suresh Dhas यांना कुणी दिली, त्यांनी का घेतली, याचं स्पष्टीकरण एकदा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे.
अमोल मिटकरींनी केलेल्या आरोपांना Suresh Dhas यांनी त्यांच्या स्टाईलनं उत्तर दिलंय. अमोल मिटकरींनी आपल्या नादाला लागू नये असा सज्जड दमही त्यांनी मिटकरींना दिलाय.
amolmitkari फार लहान आहे बरं का, माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कोणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडन. मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो, पण वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडे बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल.
धनंजय मुंडेंवर आरोप करणारे Suresh Dhas हे भाजपचे आमदार आहेत. धनंजय मुंडेंची राष्ट्रवादी आणि Suresh Dhas यांची bhajap mahayutiत एकत्र आहेत. तरीही Suresh Dhas यांनी धनंजय मुंडेंविरोधात मोहीम उघडली आहे. आता bhajap विरुद्ध धनंजय मुंडे असा सामना बीडमध्ये सुरू आहे. सुरेश धसांच्या या मोहिमेमुळे bhajap आणि राष्ट्रवादीच्या संबंधात मिठाचा खडा पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. विष्णू बुर्गेसह ब्युरो रिपोर्ट, Zee24 tass, Mumbai.